आपल्या अहमदनगर तसेच अहिल्यानगर लोकसभा सार्वत्रिक निवडणूक 2024 लोकसभेच्या उमेदवारीच्या अर्ज भरल्यानंतर प्रचाराच्या निमित्तानं आपल्या अहिल्यानगरचे भारतीय जनता पार्टीचे लोकसभेचे उमेदवार माननीय शालिनीताई विखे पाटील यांचं आपल्या गावामध्ये प्रचाराच्या निमित्तानं आगमन झालं. त्यांचं प्रथमतः आगसखांड आणि आगसखांड पंचक्रोशीतील सर्व वडीलधारी मंडळी, महिला भगिनी सर्वांच्या वतीनं प्रथमतः त्यांचं मी स्वागत करतो. त्यांचं आपण
मारुती मामा इथे आहे, ज्येष्ठ. यांच्या प्रचारार्थ आज एक छोटेखानी आपल्या गावामध्ये एक बैठक आयोजित केली होती. म्हणजे 11th आवरला आपलं सगळं नियोजन करून आज काही खूप मोठी लग्न तारीख असल्यामुळं गावकरी मंडळी जरा म्हणजे थोडी संख्या कमीच असेल आहे, तर एक शॉर्ट टर्ममध्ये कार्यक्रम आपण आयोजित केला. आज या ठिकाणी या कार्यक्रमानिमित्त आपल्या जिल्हा परिषदेच्या माजी अध्यक्षा माननीय शालिनीताई विखे पाटील, डॉक्टर सुजय विखे यांच्या मातोश्री आज या आपल्या गावामध्ये प्रथम आलेले आहेत. त्यांचं प्रथमतः आपण सर्वांनी टाळ्या वाजवून स्वागत करावं असं मी तुम्हाला विनंती.
ताई, आज या गावामध्ये आगसखांडमध्ये तुम्ही नवीन नाही येत, आमचं परक्या पण नाही येत. आज विखे पाटलांची जी प्रॉपर्टी आहे आमच्या गावामध्ये आहे, 30-35 एकर जमीन आहे इथं, म्हणजे मग आमच्या तुम्ही गावकरीच आहेत असं मी गावकरी या निमित्त यांनी बोलतो मी तुम्हाला. तर दादाच्या माध्यमातून असेल किंवा आपले स्वर्गीय विखे पाटील यांनी आम्हाला प्रथमतः या गावामध्ये एक सभागृह दिला होता त्यावेळेस ते खासदार असताना, आणि त्यानंतर दादांच्या माध्यमातून आम्हाला बऱ्यापैकी चांगला या गावामध्ये निधी आलेला आहे. एक 25 लाख रुपयाचा एक रस्ता दिलेला असेल किंवा तुमच्या आमच्या महिला बचत गटाच्या माध्यमामधून महिला बचत गटा सक्षमीकरण करण्यासाठी त्यांना जे साहित्य वाटप वगैरे ह्या ज्या गोष्टी होत्या त्या सर्व गोष्टी आम्हाला दादांच्या माध्यमातून मिळालेल्या आहेत. मुळात ताई, हा आमच्या गावाचा जो मूळचा ढाचा आहे हा भारतीय जनता पार्टीचा आहे आणि भारतीय जनता पार्टीचं प्रत्येक गाव म्हणजे स्वर्गीय मुंडे साहेबापासून पंकजाताईपासून ह्या गावावर पगडा आहे. जवळजवळ त्यानंतर आमच्या भारतीय जनता पार्टीलाच होत असतं आणि आपण सर्वजण आणि सत्तेच्या विरोधात 2.5 वर्ष कार्यकाळ बी पाहिलेला आहे, आम्ही बी पाहिलेला आहे. म्हणजे विरोधात असताना काय होतं आणि सत्तेत आल्यावर काय होतं हे दोन्ही कार्यकाळ आम्ही जवळून अनुभवलेला आहे. त्यामुळं विरोधात असताना आम्हाला एक तर काही काही 2-2.5 वर्षामध्ये एक तर काही मिळालंच नाही. त्यानंतर जे मोनिकाताईच्या माध्यमातून, सुजयदादाच्या माध्यमातून या गावाला प्रचंड प्रमाणामध्ये निधी आले, रस्ते आले, वीज आल्या, सगळ्या गोष्टी ह्या दिलेल्या आहेत. आता ह्या आपल्याला गावकरी म्हणून ह्या सर्व आपल्याला जे प्राप्त दिलेले आहे, आपण घेतलेले रस्ते असतील, वीज असेल, पाणी असेल, जलजीवनचं पाणी असेल, तर आता हे सगळं आपल्याला यांच्यातून उतराई होण्यासाठी यांना आपल्याला काय फार काही द्यावं लागत नाही. आपल्याला फक्त एक मतरूपी एक मतदान करायचं, एक दान करायचं आपल्याला, आणि ते सर्व दान गावकरी मिळून आपण करताल अशी मी या ठिकाणी अपेक्षा व्यक्त करतो. आणि गावाच्या वतीने मी पुन्हा एकदा ताई तुमचं खूप खूप स्वागत करतो आणि या ठिकाणी पूर्ण गाव जवळजवळ 80-90% आपल्या पाठीमागे राहील, उभा राहील अशी ग्वाही देतो आणि थांबतो. धन्यवाद. सत्कार करून घ्या.
हॅलो हॅलो, आपल्या प्रचाराच्या निमित्तानं आपल्या गावामध्ये आदरणीय शालिनीताई विखे पाटील यांचा ग्रामपंचायत सरपंच यांच्या वतीनं छोटासा सन्मान करण्यात येत आहे. त्यांना मी विनंती करतो की आपण सन्मानाचा स्वीकार करावा.
ते दुसरं आहे का? ताई कुठे गेले? या ना. ताई शीतलला किती वाजता?
ठीक आहे इकडे.
तसेच कांचनताई मांढरे यांचाही सन्मान ग्रामपंचायत सदस्य यांच्या वतीनं करण्यात येत आहे.
या ताई.
तसेच आजच्या या प्रचाराच्या निमित्तानं आपल्याला लाभलेले प्रमुख पाहुणे आदरणीय शालिनीताई विखे पाटील यांना मी विनंती करतो की आपण ग्रामस्थांना मार्गदर्शन करावं.
नमस्कार. आजच्या आपल्या ह्या आगसखांड गावामध्ये भैरवनाथाच्या पदस्पर्शाने पावन झालेल्या या भूमीमध्ये या बैठकीसाठी उपस्थित असलेल्या मार्केट कमिटीच्या संचालिका, आमच्या सहकारी सन्माननीय स्मिताताई लाड, आपल्या गावचे सरपंच सन्माननीय डॉक्टर पांडुरंग पाटील लाड, सन्माननीय मुकुंदराव पाटील घरचे, सन्माननीय नवनाथ पाटील बाबर, सन्माननीय अजय पाटील रक्ताटे, आपले वाळूंज गावचे सरपंच सौ संदीप, सन्माननीय संदीप फुंदे, सन्माननीय असरचे कराड, सन्माननीय संदीप गीते, सन्माननीय कल्याण कराळे, उपस्थित सर्वच मान्यवर महिला बंधू भगिनींनो, सर्वात प्रथम मी आपल्या सर्वांचं मनापासून आभार मानते, कारण दुपारची उन्हाची वेळ असूनही महिला भगिनी आमचे बांधव मोठ्या प्रमाणात इथं उपस्थित झालेले आहेत. वास्तविक पाहता आपल्या सर्वांना माहिती आहे की आता लोकसभेचं इलेक्शन सुरू झालेलं आहे आणि 13 मेला भारतीय जनता पक्ष आपल्या देशाचे पंतप्रधान माननीय मोदी साहेबांनी परत एकदा ही काम करण्याची संधी दिलेली आहे. वास्तविक पाहता परत आपल्याला तिसऱ्यांदी नरेंद्र मोदी साहेबांना आपल्याला परत पंतप्रधान करायचे आहे आणि त्यांना पंतप्रधान करायचं म्हटलं तर खासदारांचं संख्याबळ तेवढं आपलं बीजेपीचं आलं पाहिजे.
म्हणून आपल्याला खासदार सुजय विखे पाटलांना परत आपल्याला निवडून द्यायचं आहे. वास्तविक पाहता मागचे 5 वर्ष सुद्धा आपण खासदार सुजय विखे पाटलांना संधी दिली आणि ही संधी देत असताना 2-2.5 वर्ष आपल्याला काही काम करता आलं नाही, कारण सर्वांना माहिती आहे कोरोनाचं मोठं संकट आपल्या संपूर्ण देशावर आणि देशाच्या बाहेर सुद्धा आलेलं होतं. कुणी कुणाशी बोलत नव्हतं, कुणी कुणा काही घरी जात नव्हतं आणि अनेक सहकारी त्या कोरोनाच्या काळामध्ये आपल्याला सोडून गेलेले आहेत. या 2.5 वर्षामध्ये संपूर्ण निधी माननीय मोदी साहेबांनी कोरोनाच्या लसीसाठी तिकडे वळवलेला होता आणि ती लस आपल्याला मोफत मिळाल्यामुळं तुम्ही आम्ही सर्व इथं आज दिसत आहोत. वास्तविक पाहता एक इंजेक्शन घ्यायचं म्हटलं 900 ते 1000 रुपये आपल्याला लागले असते, परंतु पंतप्रधान कसा असला पाहिजे हे सर्वांगीण विचार करून त्यांनी मोफत लस आपल्याला दिल्यामुळे निश्चितच त्यांचे मानावे तेवढे आभार कमी आहे. दुसरी गोष्ट म्हणजे अयोध्येसारखा प्रश्न असेल, 370 कलम जे काश्मीरमध्ये आज आपण बघतो भारताचा झेंडा तिथं रोवला गेला, आपल्या शेतकऱ्यांचेच मुलं तिथं सैनिक आहेत. जर 10 वर्षापूर्वीचा इतिहास काढला तर अनेक पक्ष आपले अनेक देश आपल्यावर कुरघोडे करायचे, अनेक सैनिकांना आपल्या तिथं जीव गमवावा लागला. परंतु मोदी साहेबांच्या याच्यामुळे निश्चितच आज आपल्या देशाची जी सुरक्षितता आहे, कुणाची वाईट नजर आपल्या देशावर पडू शकत नाही. नाही तर मग चायना असेल, पाकिस्तान असेल, अमेरिका असेल, प्रत्येक जण असे एकही नाही की 3 महिने आपण कधी शांत बसलेलो होतो. परंतु मोदी साहेबांनी जे कार्य आपल्या देशासाठी केलेलं आहे हे फार महत्वाचं आहे. तिसरी गोष्ट म्हणजे अयोध्येसारखा प्रश्न असेल, 12.5 वर्ष रामाने वनवास भोगला, परंतु अयोध्येमध्ये यायला जवळजवळ 500-550 वर्ष त्यांना लागले. अयोध्येचा प्रश्न सुद्धा त्यांनी छानपणे सोडून 22 जानेवारीला रामाच्या मूर्तीची प्राणप्रतिष्ठा तिथं केली आणि संपूर्ण देशाचं जे स्वप्न होतं ते त्यांनी पूर्ण केलेलं आहे. आज जर आपण कुठं केदारनाथ, बद्रीनाथ, काशीला जर गेलो आणि जर जुन्या लोकांनी जर तिथे कधी काशी बघितलं असेल तर निश्चित अर्धवट जळालेली प्रेत, अत्यंत घाणेरडेपणा, अजिबात स्वच्छता नाही. परंतु आज तिथं गेलं तर आपल्याला ओळखायला सुद्धा येत नाही, इतकं सुंदर मंदिर त्यांनी केलेलं आहे, रस्ते सुंदर झालेले आहेत. आणि त्याच पद्धतीने त्यांच्या मार्गदर्शनाखाली खासदार सुजय विखे पाटलांनी जी काही त्यांनी संधी दिली, त्या संधीमध्ये 2.5 वर्ष आपल्याला काही करता आलं नाही, परंतु राहिलेल्या 2.5 वर्षामध्ये शेवटचं 1.5 वर्ष आपलं हे सरकार महाराष्ट्रामध्ये आलं आणि ह्या 1.5 वर्षामध्ये जे काही कामकाज करण्याची संधी मिळाली, निश्चितच संधीचं सोनं त्यांनी केलेलं आहे.
आपले रस्ते असतील, आपले पाथर्डीचे रस्ते आपण पूर्वी जर बघितले, कारण मी सुद्धा 2017 ते 2007 ते 12 आणि 2017 ते 21 7.5 वर्ष जिल्हा परिषदचे अध्यक्ष होते. 2.5 वर्ष सदस्य म्हणून काम केलं. ही 10 वर्षाची काम करण्याची जेव्हा मला संधी मिळाली आणि अध्यक्ष असताना प्रत्येक तालुक्यामध्ये जाण्याचा योग आला. बऱ्याच वेळेस वेगवेगळ्या ठिकाणी आपले उद्घाटनाच्या निमित्ताने मी प्रत्येक गावामध्ये गेले. त्यावेळीची परिस्थिती आणि आत्ताची परिस्थिती बराचसा फरक आपल्याला जाणवतो. कारण शेवटी रस्ते असतील, पाण्याचा प्रश्न तर सगळीकडेच आहे, संपूर्ण भारतामध्येच आहे, आपल्याकडेच आहे असं नाही, कारण यंदा पाऊस फार कमी झालेला आहे. परंतु अध्यक्ष असताना सर्वात जास्तीत जास्त बंधारे आपल्या पाथर्डी तालुक्यामध्ये मी दिलेले आहे. शाळा असतील, अंगणवाडी असतील, ग्रामपंचायतीच्या इमारती असतील, जे जे सदस्य आपण या भागामध्ये निवडून दिलेले आहे, कधीही पक्ष म्हणून मी तिथं काम केलं नाही. आणि खासदार सुजय विखे पाटलांनी सुद्धा एकही ग्रामपंचायत असे नाही की त्याला निधी दिलेला नाही. प्रत्येक ग्रामपंचायतला 30, 40, 50 लाखाच्या वर निधी दिलेला आहे. आपल्या या गावामध्ये सुद्धा जवळजवळ 47 लाखाचे कामं खासदार सुजय विखे पाटलांनी इथं टाकलेले आहे. मला एवढंच सांगायचं आहे की ग्रामीण भागामध्ये काम करत असताना ग्रामीण भागातल्या ज्या काही गरजा आहेत, त्या गरजा आपल्याला काय आहे काय नाही, निश्चितच हे सर्व जवळून बघायला मिळालेलं आहे. मी नेहमी सांगते की विखे पाटील परिवार हा राजकारणी नसून हा समाजकारणी आहे. समाजकारणापेक्षाही वारकरी संप्रदायाचे विचार, संतांचे आशीर्वाद, आपल्यासारखे जनतेचे आशीर्वाद आम्हाला मिळाल्यामुळं हे काम करण्याची प्रेरणा आम्हाला मिळते. कारण सहसा एवढी चौथी पिढी काम करत असताना कधीही आम्हाला असं कोणी म्हटलं नाही, कारण आपल्यासारख्या लोकांचं जे काही प्रेम आम्हाला मिळालेलं आहे, प्रत्येकाच्या हृदयामध्ये पद्मभूषण बाळासाहेब विखे पाटलांनी जी काही जागा केलेली आहे, निश्चितच हे प्रेम आम्ही कधी विसरू शकत नाही. कारण तुमची आमची नाळ सत्ता असो वा नसो, जी कायमस्वरूपी जुळलेली आहे, याच्यामध्ये कधीही तडा जाणार नाही. आज आपण बघतो मोदी साहेबांनी देशाला 100 कोटी मंजूर केलेले होते वयोश्री योजनेसाठी. जे 60 वर्षापूर्वीची जी व्यक्ती आहे, 40 नंतर आपले जे काही आजार सुरू होतात, 40 नंतर 60 वर्षापर्यंत कुणाला चालता येत नाही, कुणाला ऐकायला येत नाही, कुणाला डोळ्यांनी दिसत नाही, अशा लोकांचे खासदार सुजय विखे पाटलांनी आणि त्यांच्या सहकार्यांनी हे 100 कोटीमधले 40 ते 50 कोटी आपल्या या दक्षिणेमध्ये आणून जवळजवळ 40-40 हजार लोकांना त्याचा फायदा झालेला आहे. कुणाला कुबड्या दिल्या असतील, कुणाला व्हीलचेअर दिले असतील, कुणाला डोळ्याचे चष्मे दिले असतील, ज्यांना दाताने चावता येत नाही त्यांना बचळी दिली असेल, कानाचं मशीन दिलं असेल, कमरेचे बेल्ट असतील, मानाचे बेल्ट असतील, हे सर्व वस्तू आपण त्यावेळेस सर्व वयस्कर लोकांना बसमध्ये आणून ऑनलाईन सर्व फॉर्म भरले. सर्व दिल्लीचे डॉक्टर्स तिथं आले होते, प्रत्येकाचे मापं घेऊन त्या त्या पद्धतीने आपण त्या त्या वस्तू पुरवलेल्या आहेत. म्हणजे मला हे सांगायचं आहे की सर्वसामान्य कुटुंबातल्या माणसाचा आपल्या देशाचे पंतप्रधान जर मोदी साहेब विचार करत असतील तर निश्चितच इथून पुढच्या काळामध्ये जे काही राहिलेलं काम आहे हे पूर्ण करण्यासाठी निश्चितच आपण प्रयत्न करणार आहोत. मागच्या वेळेस 350 शेतकऱ्यांनी आत्महत्या केल्या आणि हे 350 शेतकऱ्यांनी आपल्या ह्या जिल्ह्यामध्ये वाऱ्यावर न सोडता विखे पाटील परिवाराने हे सर्व कुटुंब दत्तक घेतले. आमच्या विधवा महिला भगिनींना आपण पिठाच्या गिरण्या दिल्या, शिलाई मशीन दिलं. त्यांचे मुलाचे शिक्षण झाले नसतील तर ते शिक्षण पूर्ण केले. कुटुंबातल्या मुलाला आपण सर्व्हिसला लावलं एका मुलाला, ज्या मुलींचे शिक्षण अपूर्ण होते त्यांचे शिक्षण पूर्ण केले, त्यांचे लग्न सुद्धा आपण करून दिलेलं आहे. म्हणजे स्वतःसाठी सर्व जगत असतात, परंतु आपण एक समाजाचं देणं असतो, समाजासाठी काहीतरी केलं पाहिजे हे भावनेतून विखे पाटील परिवार काम करतो. आपल्या ह्या कोरोनाच्या काळामध्ये बऱ्याच लोकांच्या हाताला काम नव्हतं, सिंधुताई अन्नछत्र म्हणून उघडलं, त्याही वेळेस डाळ गुळ बाकीचं जे काही वेगवेगळे किराणा लागतो तोही प्रत्येकाला पुरवण्याचं काम केलं. प्राणप्रतिष्ठा होत असताना सर्वांनी लाडू बनवून एकमेकाला प्रसाद आपल्याला द्यायचा होता. शेवटी कोणतंही काम करताना निस्वार्थीपणे जर आपण केलं तर परमेश्वरच्या आणि जनतेचे आशीर्वाद आपल्याला मिळाल्याशिवाय राहत नाही. म्हणून मी नेहमी सांगत असते की विखे पाटील परिवार झाड लावतो पण फळाची अपेक्षा करत नाही. आणि ह्या निस्वार्थीपणे केलेल्या कामामुळे निश्चितच आपल्या सर्व लोकांचं जे काही आशीर्वाद आम्हाला मिळतात हे आशीर्वाद आमच्या दृष्टीने फार महत्वाचे आहे. म्हणून आपल्या सर्वांना माझी कळकळीची विनंती आहे की कोणाच्याही भूलथापांना बळी न पडता आपण 13 मेला सर्वांनी एकत्र येऊन सकाळी सकाळी आमच्या महिला भगिनींना, कारण उन्हाचे दिवस आहे, ऊन फार असतं, सकाळी जर आपण 7 ते 7:30 8 वाजेपर्यंत जाऊन मतदान करून आला आणि आल्यानंतर आपण स्वयंपाक पाणी केलं तर निश्चितच आपल्या तब्येतीचे आरोग्याच्या दृष्टीने ते एक चांगलं होईल. आपल्या ह्या मतदारसंघामध्ये जे काही दक्षिणेमध्ये तालुके जोडले गेलेले आहे 8, याच्यामध्ये आपले कोणी नातेवाईक असतील, जामखेड असेल, कर्जत असेल, पारनेर असेल, श्रीगोंदा असेल, नगर असेल, राहुरी असेल, तर निश्चितच त्यांना फोन करून सुद्धा सुजय विखे पाटलांना कमळाचे चिन्ह पुढे बटन दाबून आपल्याला मतदान करायला सांगायचं आहे. कारण महिलांच्या दृष्टीने सुद्धा नरेंद्र मोदी साहेबांनी जी काही योजना काढलेली आहे बसचं तिकीट सुद्धा आपल्याला निम्म्याच्यावर मिळतं. अजूनही बरेचसे महिलांसाठी जे काही योजना आहेत, म्हणजे सरकारचा मोठा लाडू असतो परंतु खाली येऊपर्यंत त्याचा भुगा झालेला असतो. म्हणून हा भुगा होऊन न देता ऑनलाईन जे काही आपण सुरू केलेलं आहे योजना, त्याचा निश्चितच पुरेपूर आपल्या जनतेने त्याचा फायदा घेतला पाहिजे. आरोग्याच्या दृष्टीने सुद्धा आपलं जे स्मार्ट कार्ड आहे, काही आजार झाला तर 5 लाखापर्यंत आपल्याला त्याचा उपयोग करता येतो, त्याला कोणत्याही अटी शर्ती नाही. परत 290 रुपयाचा जो काही विमा आहे तो जर आपण उतरवला तर निश्चितच एखाद्या व्यक्तीला पॅरालिसिस झाला असेल, एखादी व्यक्ती जर ऑन the spot ऍक्सिडेंटमध्ये गेली तर तेही 10 लाख रुपये आपल्याला लगेच मिळतात. म्हणून हे शासनाची योजना आपण समजून घेतलं पाहिजे. जे गवंडी कामगार असतील यांच्यासाठी सुद्धा मोदी साहेबांनी एक मोठी पेटी दिलेली आहे आणि स्वतःच्या संरक्षणासाठी त्याच्यामध्ये आपले गमबूट असतील, हेल्मेट असेल, हातमोजे असतील, टॉर्च असेल, अशा जवळ 25 ते 30 वस्तू आणि परत आपण म्हणतो विंचवाचं बिराड पाठीशी, अशा पद्धतीने आपण जसं मुलीला कन्यादान करतो तसे भांडे सुद्धा मोदी साहेबांनी त्या गवंडी याच्यामध्ये दिलेलं आहे. जे गवंडी काम करतात त्यांना, वीटभट्टीच्या लोकांना सुद्धा 2 टाइम जेवण दिलेलं आहे. सकाळचं आणि संध्याकाळचं जेवण निश्चितच या लोकांना सुद्धा वरण भात, एक पातळ भाजी, कोरडी भाजी, एक स्वीट डिश, सॅलेड असं चांगल्या पद्धतीचं जेवण त्यांनी दिलेलं आहे. आज जर रेशन कार्ड जर आपण बघितलं, रेशन दुकानामध्ये गेलो तर तिथलीही क्वालिटी चांगल्या पद्धतीने आहे. मला एवढंच सांगायचं आहे की तळागाळातल्या माणसाचा विचार करणारा आपल्या देशाचा पंतप्रधान म्हणून आपण जर त्यांना निवडून द्यायचं असेल तर निश्चितच हे संपूर्ण आपल्या भारतातले जे काही बीजेपीचे खासदार असतील, युतीचे खासदार असतील, ज्यांना ज्यांना उमेदवारी मिळालेली आहे त्या त्या ठिकाणी आपले नातेवाईक मित्रमंडळी कोणी असेल तर निश्चितच कमळापुढे बटन दाबून जे जे चिन्ह आपले असतील, कारण आपल्या देशाचे मुख्यमंत्री एकनाथजी शिंदे साहेब असतील, उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस साहेब असतील, माननीय अजितदादा पवार साहेब असतील, हे तिघांनी एकत्र मिळून जी काही युती केलेली आहे आणि तसंच मनसेचाही पाठिंबा आपल्याला मिळालेला आहे. या दृष्टीने सर्वांनी एकत्र येऊन एका विचाराने जर काम केलं तर आपला महाराष्ट्र मागे राहणार नाही. शेवटी पंतप्रधानाचं काम काय, आमदाराचं काम काय, आपल्या जिल्हा परिषद सदस्याचं काम काय, पंचायत समितीचं काम काय, सरपंचाचं काम काय, अशी विभागणी केलेली. पंचायत राज व्यवस्थेमध्ये प्रत्येकाला ज्याचे त्याचे अधिकार आणि ज्याचे त्याचे कामं ठरवून दिलेले असतात. परंतु हे कामं ठरवत असताना आपल्या लोकांना थोडंसं कुठेतरी आपण त्या अभ्यासामध्ये कमी कमी पडतो.
शेतीच्या संदर्भात आपण म्हणतो कांद्याला भाव नाही, याला भाव नाही, त्याला भाव नाही, परंतु हे सर्व निसर्गावर अवलंबून असतं. आणि तरी शेतकऱ्यांच्या याच्यामध्ये माप कसं पडेल या दृष्टीने जास्तीत जास्त आपण प्रयत्न करत असतो. नामदार साहेबांना सुद्धा जे जे खातं आतापर्यंत मिळालेलं आहे ते त्या सर्व खात्यांचा उपयोग आपल्या शेतकऱ्यांसाठीच केलेला आहे. कृषी खाते असताना सुद्धा जे काही पावसाळी वातावरणामध्ये बरेच शेतकऱ्यांचं नुकसान झालं, पत्रे उडाले, कुणाचे जनावर गेले, अशा वेळेस सुद्धा त्यांनी ती छानपैकी मदत आपल्या शेतकऱ्यांसाठी केलेली होती. महसूल खातं आल्यानंतर जे काही वेगवेगळे नियम असतील, हे नियम आपल्या लोकांना कसे चांगले पद्धतीने त्याचा उपयोग होईल. समजा आपल्याला एखादी एकराची मोजणी करायची असेल, भूमी अभिलेखकडे जर आपण एखादा कागद दिला तर सहसा एक एक वर्ष आपल्याला वाट बघावी लागायची, परंतु ड्रोनद्वारे आपल्याला लगेच अर्ध्या तासाच्या आतमध्ये आपल्याला सर्व ते मोजून मापून तो सातबारा आपल्या हातामध्ये मिळत असतो. वाळूच्या संदर्भात सुद्धा आपण जर बघितलं तर 10,000 रुपये ब्रास वाळू झालेली होती, परंतु ती 600-700 रुपयांनी कशी मिळेल, आता थोडे मला वाटतं रेट वाढले असतील, कारण शेवटी तहसीलदार असेल, तलाठी असेल, यांचे जीव सुद्धा धोक्यात आलेले होते. फार ठेकेदार आपले जे वाळू तस्करीवाले होते, पण अधिकाऱ्यांच्या अंगावर गाडी घालण्यात, ट्रॅक्टर घालण्यात पण त्यांचे म्हणजे मनसुबे त्यांनी रचलेले असतात. म्हणून यांना पण सुरक्षित कसं होईल, ऑनलाईन सर्व आपण हे केलेलं आहे. लंपीसारखा गायांचा आजार आला, बऱ्याच ठिकाणी लोकांची गायी दगावल्या, परंतु आपल्या नगर जिल्ह्यामध्ये बोटावर मोजण्या इतपत गायी आपल्या गेलेल्या आहेत, त्यांचे सुद्धा विमे साहेबांनी उतरून दिलेले आहेत. 5 रुपयाप्रमाणे जे काही अनुदान आपल्या शेतकऱ्याच्या खात्यामध्ये दुधाचं आलेलं आहे, दुधाचे थोडे रेट कमी झालेत आता, परंतु जास्तीत जास्त आपल्याला शेतकऱ्यांना कशी मदत करता येईल या दृष्टीने आपल्याला प्रयत्न करायचा आहे. कारण आशिया खंडामधला सर्वात सहकारी साखर कारखाना पद्मश्री विखे पाटलांनी काढला आणि शेतकऱ्यांसाठी तो मोठा निर्णय घेतल्यामुळं त्याचा आदर्श राज्याने तर घेतलाच, परंतु देशाने सुद्धा घेतलेला आहे. म्हणून अशा पद्धतीचं काम एखाद्या माणसाने जर चांगलं केलं तर निश्चितच ते परिवर्तन होण्यासाठी वेळ लागत नाही. म्हणून आपल्या सर्वांना मी कळकळीची विनंती करते की येत्या 13 मेला सोमवार आहे, सोमवारच्या दिवशी सकाळी सकाळी आमच्या महिला भगिनींनी आणि आमच्या बांधवांनी उन्हाच्या आत जाऊन जर मतदान केलं आणि बाकीच्यांनी जर मतदान करण्यासाठी जर आपण आग्रह केला, कारण शेवटी ऊन म्हटलं की लोक कंटाळा करतात, एवढं उन्हात कुठं जायचं, आणि संध्याकाळी जातं तेव्हा मतदान केंद्र बंद झालेलं असतं. आपलं हे मत किती महत्वाचं आहे हे सर्वांनी आपण समजून घेतलं पाहिजे. म्हणून खासदार सुजय विखे पाटलांना आपण कमळाच्या पुढे बटन दाबून निवडून द्या आणि परत एकदा आपल्या देशाचे पंतप्रधान माननीय मोदी साहेब होतील ह्या दृष्टीने आपण सर्वांनी प्रयत्न करूया. एवढंच मी आपल्याला सांगते. आपले सर्वांचे मनापासून आभार मानते. धन्यवाद.
गावातील सर्व महिला बंधू भगिनी आणि पुरुष मंडळी आल्याबद्दल सर्वांचे आभार व्यक्त करतो आणि कार्यक्रम संपला असं जाहीर करतो.
या ठिकाणी आगसखांड गावच्या म्हणजे इतर गावापेक्षा आपल्या गावातल्या महिला खूप म्हणजे स्वतःच्या कष्टाने बचत गट उभे करून महिलांचं जे संघटन आहे ते तालुक्यातल्या फक्त आगसखांड गावामध्ये, याचा आपल्या सगळ्याला अभिमान आहे. आणि तेच मतदान रूपी 13 तारखेला डॉक्टर सुजय विखे पाटलाच्या पाठीमागं आपण दाखवावं अशी आपल्या सर्वांना विनंती करतो आणि थांबतो.
या सगळ्या तिकडे असं सगळ्या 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 बसतात.
तुम्ही आता गावातच नाही, बाहेर सुद्धा मदत करा.
<laughs> राहू द्या ना, थांबा. शीतल, फोटो काढायचा असला तर थोडा पुढं आले घे, मग फोटो काढतो. थांब ना, पुढं आलो काढ ना.
केलाय का? नंबर टाकला का तिथं?